Kala Darpan news.
Mehkar विधानसभेतील जनतेच्या व युवकांच्या मनात संदीप गवई यांच्या नावांची चर्चा. राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून प्रबळ दावेदार, उमेदवारी मिळाल्यास विजयश्री खेचून आणणार. बुलढाणा जिल्ह्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात दांडगा जनसंपर्क असणारे, नेहमी गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी असणारे मेहकर मतदारसंघात राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी दिल्यास लाखाधिक्याच्या मताने संदीप गवई बाजी मारू शकतात. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर ऑक्टोबर महिन्यात विधानसभेच्या निवडणुकीचे बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्यामध्येच मेहकर व लोणार विधानसभा मतदारसंघांमध्ये मोठ्या प्रमाणात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळत आहे. दरम्यान मतदारसंघात आयात उमेदवारांची संख्या जास्त प्रमाणात वाढल्याचे चित्र दिसत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. बुलढाणा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीकडून नरेंद्र खेडेकर साहेबांना उमेदवारी देण्यात आली होती, परंतु त्यांना महायुतीसमोर अपयश आले. त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिक व युवकांमध्ये आक्रोश पाहायला मिळाला आहे. त्याच माध्यमातून लाखाधिक्य मताने संदीप गवई यांना मेहकर लोणार विधानसभेमध्ये निवडून येण्यासाठी तथागत ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी व नागरिकांनी तसेच युवकांनी निवडणूक हाती घेतल्याचे दिसून येत आहे. त्यामध्येच राष्ट्रवादी कॉग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे संदीप गवई यांना उमेदवारी देण्यात आली तर त्यांचा विजय मात्र निश्चित असल्याचे बोलले जात आहे. सध्याच्या स्थितीत मेहकर लोणार विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणात बाहेरील मतदारसंघातील उमेदवार इच्छुक असून बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना ही म्हण तंतोतंत खरी होताना दिसत आहे. परिणामी नागरिकांमध्ये निराशाजन्य वातावरण आहे आणि अबकी बार स्थानिक आमदार असा नाराज जणू मतदारांनी लावल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे मेहकर लोणार मतदारसंघामध्ये स्थानिक उमेदवार म्हणून एका गरीब व सर्वसामान्य कुटुंबातील कुठलाही राजकीय वारसा न लाभलेले जनतेच्या व युवकांच्या मनातील युवा तरुण तडफदार नेतृत्व म्हणून तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई हे प्रत्येकाच्या मनात असून गोरगरीब, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, बेरोजगार युवकांच्या प्रगतीच्या व मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने मतदारांच्या आशा पल्लवित झाल्या असून सर्वसामान्य जनता येणारी निवडणूक डोक्यावर घेणार असल्याचे चित्र आहे. त्यामुळे तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या रूपाने चांगल्या मताधिक्याने मेहकर लोणार विधानसभेत विजयाची बाजी मारण्याची शक्यता नाकारता येणार नाही.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.